देशामध्ये सगळीकडे निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. आपण पाहतोय, टीव्ही पासून, व्हॉट्सअप, फेसबुक पासून अगदी गावाच्या कट्ट्यापर्यंत सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा आता गरम झालेली आहे. ही निवडणूक आपल्या इकडल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती सारखी नाहीये. लोकसभेची निवडणूक देशाचं धोरण ठरवते. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव काय असला पाहिजे, निवघ्यातल्या भरती करणाऱ्या पोरांना नोकरी कुठली असली पाहिजे, देशातल्या शासनातल्या नोकऱ्यांची भरती कधी झाली पाहिजे, किती झाली पाहिजे, त्याचबरोबर या देशातलं शिक्षण कसं असलं पाहिजे, त्याचबरोबर या देशामध्ये युवकांचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं जीवनमान कसं असलं पाहिजे हे ठरवण्याचं काम या देशाची संसद करते. आणि त्या संसदेमध्ये तुमचा माझा विचार करणारी माणसं गेली पाहिजे आणि तिथं कोण असावं ते ठरवण्याचं काम तुम्ही आम्ही करत असतो. त्यामुळं या देशात जर BJP ला वाटत असेल की ईडी ताकदवान आहे, सीबीआय ताकदवान आहे, तर या देशात ना ईडी ताकदवान आहे, ना सीबीआय ताकदवान आहे, ना पंतप्रधान ताकदवान आहे, तर या देशाच्या लोकशाहीनं देशातली सर्वाधिक ताकद या देशातल्या जनतेच्या हातामध्ये दिलेली आहे आणि म्हणून सर्वाधिक ताकद तुमच्या हातामध्ये आहे.